जय महाराष्ट्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणले होते कोरडो शेतकऱ्याला सतरा हजार रुपये एकर, परत बागायतदार शेतकऱ्याला काहीतरी बावीस का तेवीस हजार रुपये एकर आणि फळबाग शेतकऱ्याला काहीतरी म्हणले होते तुम्ही बत्तीस हजार रुपये एकर, बरोबर? तर मी काल एक व्हिडिओ बनवला होता आज दिवाळी म्हणून. तर आत्ता कालचा व्हिडिओ बऱ्याच जरा शेतकऱ्यांनी बघितला, मग म्हणले नाही नाही अनुदान पडन पडन आणि अशावरच होते शेतकरी. आता दिवाळी आहे बघा, आज दिवाळी आहे, आज एकवीस दहा दोन हजार पंचवीस डेट आहे बघा. मला आता अनुदान पडलं, मी वर दाखवतो तुम्हाला. हे बघा, माझ्या नावावर दीड एकर शेती आहे आणि मला एवढं अनुदान पडलं आहे बघा, पाच हजार किती ते चारशे चाळीस रुपये अनुदान पडलं आहे, बरोबर? म्हणजे गुंठ्यात हिशोब लावला मी फडणवीस साहेब, दीड एकर शेतात साठ गुंठे होतात, माझ्या नावावर साठ गुंठे जमीन आहे, तर मला अनुदान किती पडलं माहिती आहे का? पंच्याहत्तर रुपये गुंठा. आता हा एक प्रश्न पडला मला, मे बी चुकून इतकुसं पडलं असेल. तुम्ही तर काहीतरी म्हणले होते ना कोरडवाहू शेतकऱ्याला सतरा हजार रुपये एकर, तर मी पाहिलं माझे एक मित्र आहे त्याचं कोरडवाहू शेती आहे, तर त्याच्या नावावर बी पंच्याहत्तर रुपये गुंठाच पडला आहे. आणि माझी माझ्या नावावर विहीर आहे, म्हणजे आमची सामूहिक विहीर आहे दोघा भावात, तर माझ्या नावावर बी पंच्याहत्तर रुपये गुंठाच पडला. म्हणजे माझी बाग आहे ती तरी पंच्याहत्तर रुपये गुंठा पडला आणि माझा एक मित्र आहे त्याचं कोरडो आहे तरी त्याला पंच्याहत्तर रुपये गुंठा पडला. आणि आमचा चुलत भाऊ आहे त्याच्याकडे शेतात मोसंबी आहे, खूप नुकसान झालं आहे, त्याला बी पंच्याहत्तर रुपये गुंठाच पडला हो. म्हणजे तिघाला सारखंच दिलं तुम्ही. आता ते इतकुल इतकुल दिलं त्याबद्दल काही म्हणत नाही मला, कारण दिवाळी आहे, आम्हाला खूप गरज आहे पैशाची, शेतकरी वर्ग आहे आम्ही. आता जाऊ द्या, दिवाळी तर आमची काय काळी झाली, पण आता तेवढ्या पैशात ते आता हे कापसासारखं पीक बघू शकता, त्याला काय सारं वाळून गेलं पावसात, हे इतकं गवत झालं शेतात, आत्ताशी रान वाळलंय. आणि हे बघा दोड्या कितकल्यात कापसाचं झाड, हे किती जोड्यात मोपू शकता तुम्ही, सात सात आठ आठ दोड्यात. पग मग आता मला एवढंच म्हणायचं आहे की आता जे अनुदान दिलं तुम्ही पंच्याहत्तर रुपये गुंठा, याच्यानंतर बी अनुदान वाढून भेटणार आहे का नाही हे तर मला काही वाटत नाही बा. कारण पंधरा दिवसापूर्वी जेव्हा माझी मी बातम्या बघितल्या होत्या ए बी पी माझा, त्या A D T V nine Marathi त्या चॅनलवर, त्या हिंगोली धाराशिव तिकडे शेतकऱ्यांनी त्यांना जे अनुदान पडलं होतं पंच्याऐंशी रुपये गुंठा, म्हणजे त्यांना आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी अनुदान पडलं होतं, आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी. त्यांचं नुकसान ऑगस्टपर्यंत झालं होतं. पण म्हणले आमच्या मराठवाड्यातले जिल्हे, बीड जिल्हा हे जे आहे त्याला धाराशिव हे जवळ जिल्हे जालना, यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तर यांना शेतकऱ्यांना खूप मोठा फंड दिला होता. त्यातली त्यात आमच्या बीड जिल्ह्याला तर किती चारशे छप्पन्न कोटी रुपयाचा अनुदान जाहीर करण्यात आलं. आणि ते मी जी आर देखील माझ्या फेसबुक चॅनलवर टाकला होता. मला वाटलं होतं फडणवीस साहेब एवढंच अनुदान देतील, पण नेमकं काय झालं नेमकं काही कळाना मला. मला तर आलेच पैसे, पण इतके पैसे आलेच मला, म्हणजे जवळपास आमच्या गावातल्या शेतकऱ्याला सगळ्याला असेच पडले. मी एक गेवराई तालुक्यातला शेतकरी आहे बीड जिल्ह्यातला, आम्हाला एवढं अनुदान पडलं आहे.
पण आता वाढून अनुदान पडणार आहे का एवढ्या शेतकऱ्यांनी थांबायचं आहे? मला तरी एवढं वाटतं आता हे जे दिलं काय हे शेवट असण्याच्या नंतर काय अनुदान भेटणार नाही. काही जण म्हणले पन्नास टक्क्यात पडलं आहे, पुन्हा पन्नास टक्के पडेल. बरं ठीक आहे, नंतर पडन का नाही ते माहीत नाही, पण परत पन्नास टक्क्यात पडलं तरी पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दीडशे रुपये गुंठा झाला, बरोबर. दीडशे रुपये गुंठा म्हणलं तर एक हेक्टरचे किती होते? एक हेक्टरमध्ये शंभर गुंठे जमीन असती. मग शंभर गुंठ्याला जर दीडशे रुपयाने आपण गुंठलं तर पंधरा हजार रुपये गुंठा व्हायला लागला. मग आजच्या परिस्थितीत जसं तुम्ही बागायतदार असो किंवा फळबाग असो किंवा कोरडो असो, सरसकट पंच्याहत्तर रुपये गुंठा आजच्या घडीला हे पाहू शकता ज्येष्ठ पडलेला आहे. आणि असाच जर नंतरही तुम्ही पंच्याहत्तर रुपये गुंठ्याने दिलं तरी बी पंधरा हजार रुपये हेक्टरी पैसे येतात, ते काय आले नाहीत. आजच्या कंडिशनला म्हटलं तर सात हजार पाचशे म्हणजेच साडेसात हजार रुपये गुंठा आज शेतकऱ्याला पाच वाजता साडेचार वाजल्यापासून पुढं शेतकऱ्याच्या खात्यावर पडायला सुरुवात झाली. शेतकऱ्यांनी जास्त आशा अपेक्षावर राहू नये, अनुदानाच्या भरोश्यावर राहू नये. फक्त आणि फक्त चार साडेचार हजार रुपये पडणार आहेत तुम्हाला, एकरी पडणार आहेत. किती तुम्ही हिशोब लावून बघू शकता. एकरचा हिशोब लावला तुम्ही तर पंच्याहत्तर गुणिले एका एकरमध्ये चाळीस गुंठे असतात, म्हणजे तुम्हाला जवळपास पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर दीडशे दीडशे तीनशे तीन हजार रुपये एकरच्या आसपास तुम्हाला अनुदान पडणार आहे. आणि सात हजार पाचशे रुपयाच्या आसपास संध्याकाळी उद्या सकाळपर्यंत अनुदान पडेल. याच्या पलीकडे कसलं अनुदान पडणार नाही आहे. आणि बागायती असो, कोरडो असो किंवा तुमचा फळबाग असो, तिघालाही पंच्याहत्तर रुपये गुंठाच अनुदान पडलं, याच्या पलीकडे पडलं नाही. मी तुम्हाला तिन्ही स्क्रीनशॉट दाखवतो, बागायती, कोरडो आणि फळबाग. जय जवान जय किसान.